तर महाराष्ट्राच्या तमाम लाडक्या बहिणींचं सरकारी योजना या चॅनलवर स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींनो, आतापर्यंत ऑक्टोबर महिन्याचा हप्ता प्रत्येक लाडक्या बहिणीला मिळालेला आहे. पण आता लाडक्या बहिणीला प्रश्न आहे की नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार? तर खूप सारे मेसेज येतात, खूप सारे तुम्ही व्हिडिओ पण बघितला असेल की आजपासून उद्यापासून हप्ते वाटप प्रक्रिया सुरू होणार आहे. तर नेमकं कधी मिळणार आणि काय आहे तारीख, ते सर्व आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कुठे जाऊ नका, स्किप करू नका, महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर लाडक्या बहिणींनो, सरकारने आता eKYC compulsory केलेली आहे. तर प्रत्येक लाडक्या बहिणीने eKYC करून घ्या आणि eKYCच्या मुदतमध्ये वाढ झालेली आहे. 31 डिसेंबरपर्यंत तुम्ही eKYC करू शकता. आणि ज्या ज्या महिलांना पती नाही, वडील नाही आहे, त्यांनी कशाप्रकारे eKYC करायची, तर त्याबद्दलसुद्धा आपल्या चॅनलवर व्हिडिओ आलेला आहे. तर तुम्ही जाऊन नक्की बघा, तुम्हाला लाईव्ह सगळं बघायला भेटणार आहे. राज्य स्थानिक स्वराज्य स्थापन निवडणूक सुरू झालेली आहे. तर आता निवडणूकची प्रक्रिया सुरू झालेली आहे, म्हणून आचारसंहिता लागलेली आहे. तर आता तुम्हाला जे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता मिळालेला होता, त्या टायमिंगमध्ये सरकारने नोव्हेंबर महिन्याचा सुद्धा हप्ता द्यायला लागत होता, पण त्यांनी दिला नाही. म्हणून जे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आहे तो ज्यापर्यंत इलेक्शनचा रिझल्ट येत नाही तोपर्यंत तुम्हाला एकसुद्धा हप्ता मिळणार नाही. जे बाहेर आता अफवा पसरत आहे की आज येते, उद्या येते, परवा येते, सकाळपासून वाटप प्रक्रिया सुरू झालेली आहे, असं काहीच नाही आहे. आचारसंहिता लागल्यानंतर कोणत्याही प्रकारची योजना असेल किंवा काही असेल तर त्यांना पैसे वाटप प्रक्रिया बंद केली जाते. तर हे जे नियम आहे ते लागू पडलेले आहे. म्हणून तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जोपर्यंत इलेक्शनचा रिझल्ट जाहीर होत नाही तोपर्यंत तुम्हाला हप्ते मिळणार नाही. तर हे खरं आहे आणि जे आहे ते आपण क्लिअर सांगतो आपल्या या चॅनलवर. तर जास्तीत जास्त पुढे शेअर करा, ह्यासाठीच मी सांगत आलेले आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार? राज्य परिषद होणारे जे निवडणूक आहे त्यामध्ये ऑक्टोबरचा हप्ता देण्यात आला. नगर परिषद आणि नगर पंचायती निवडणूक जाहीर झाली असून आचारसंहिता लागू झालेली आहे. आचारसंहिता लागू झाल्यानंतर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता शेवटच्या आठवड्यात पैसे मिळायची शक्यता खूपच कमी आहे. म्हणूनच निवडणूक पार पडल्यानंतर म्हणजे डिसेंबर महिन्याच्या 3 तारखेनंतर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीला वाटप प्रक्रिया सुरू होणार आहे. तर हे होते आजची महत्त्वाची गुड न्यूज तुमच्यासाठी. आता निवडणूक 3 तारखेला आहे. 3 तारखेला इलेक्शन झाल्यानंतर रिझल्ट आल्यानंतर तुम्हाला मिळतील, कारण 3 तारखेला इलेक्शन संपल्या संपल्या लगेच देणार नाही. आतापर्यंत हप्ते मिळालेले आहे तुम्हाला 7 तारीख, 8 तारीख, 9 तारीख, तोपर्यंत त्या पिरियडमध्येच तुम्हाला हप्ते मिळणार आहे. काळजी करू नका. आणि eKYC compulsory आहे. eKYC करताना कोणत्या प्रकारची चुका करू नका, कारण महत्त्वाची आहे. अजूनसुद्धा कोणाची eKYC केलेली नसेल तर 31 डिसेंबरपर्यंत करून घ्या. लास्ट तारीख 31 डिसेंबर सरकारने दिलेली आहे. तर आजचा व्हिडिओ महत्त्वाचा असल्यामुळे जास्तीत जास्त पुढे शेअर करत राहा. असे छान छान अपडेट तुमच्यापर्यंत आम्ही नक्की पोहोचवायचा प्रयत्न करतो आहे. काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. आम्ही प्रत्येक कमेंटचा रिप्लाय देत आलेलो आहोत आणि देत राहू. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, thank you. Jai Hind, Jai Bharat, Bharat माता जय, वंदे मातरम, जय श्रीराम.